रायगड जिल्ह्याच्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मी सध्या पेण नगरपरिषद समोर आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर पेण नगर परिषदेमध्ये एकूण बारा वॉर्ड आहेत आणि बारा वॉर्डची सदस्य संख्या प्रत्येकी दोन दोन आहे. एकूण चोवीस सदस्य आणि त्याचबरोबर एक नगराध्यक्ष अशी एकूण पंचवीस सदस्य संख्या जी आहे ती या नगर परिषदेची आहे. आणि त्यामध्ये आता आपण जर पाहिलं तर भाजपचे आमदार रवी पाटील जे सिटिंग आमदार आहेत त्यांचा हा बालेकिल्ला मानला जातो. त्याबरोबर खासदार धैर्यशील पाटील आहेत त्यांचा देखील हा बालेकिल्ला मानला जातो. आता त्या भाजपला कशा पद्धतीने टफ दिली जाणार आहे हे खरं पाहावं लागणार आहे. माझ्यासोबत मनसेचे उपजिल्हा प्रमुख ठाकूर सर आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीमध्ये आपण तयारी केलेली आहे?
अ, मुळातच हा जो विषय आहे पेण नगरपालिकेचा, तो पेण नगरपालिकेची आजची परिस्थिती बघाल, ज्या रस्त्यांना जसे खड्डे पडलेत त्याप्रमाणे त्या परिस्थिती नगरपालिकेची परिस्थिती आहे. मुळातच या गेल्या निवडणुकीमध्ये जे काही न- नगरसेवक निवडून आलेत त्यांनी कुठल्याही प्रकारचं असं कुठलं शाश्वत काम केलं नाही की जेणेकरून समस्त पेणकर याच्यावरती खुश होतील. आता याच्यावरती एकच सांगायचं की सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, यांना कुठलंच कुठल्या कामाचं पडलं नव्हतं, त्यामुळे ही पेण नगरपालिका नेहमीच डगमगायला गेली आहे. पण तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगराध्यक्षापासून चोवीस वॉर्डचे उमेदवार हे नगरसेवकांसाठी देखील उभे करून स्वबळावर लढायची तयारीत आहे. आणि आता आमची त्याची चाचपणी देखील झाली, पक्षाची बैठक झाली, पक्षश्रेष्ठींबरोबर याबाबत चर्चा देखील झालेली आहे. पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पेण नगर परिषदेमध्ये आपले नगरसेवक बसवेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा नक्कीच फडकवेल, एवढं नक्कीच.
आपण चोवीसच्या चोवीस नगरसेवक देणार असं म्हटलेलं आहे, मग एक नगराध्यक्ष पंचवीस धरून आपण सदस्य उभे करणार आहात का?
शंभर टक्के, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला इथून जो पेणकरांचा कल आहे तो तुम्ही पाहू शकता की आमच्या पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे इथे खूप चांगले कामं केलेले आहेत. अक्ष-, अक्ष-, अक्षरशः रस्त्यांपासून ते प्रत्येक गोष्टीवरती ठामपणे जी भूमिका घेतली ती फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेने. गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता पेण नगरपालिकेमध्ये कुठल्याच पक्षाने ना कुठलं आंदोलन घेतलं ना कुठलं उपोषण घेतलं, पण अक्षरशः स्थानिक मच्छीमार असो, जे कोळी कोळीवाड्यातले स्थानिक मच्छीमार असो किंवा शहरातील रस्त्यांचे प्रश्न असो किंवा शहरातील बाजारपेठेमध्ये होणारी गर्दी असो, या गर्दीवरती कुठेही नियंत्रण नाही. आणि इथे कुठल्याही प्रकारच्या अनधिकृतपणे फेरीवाले असतात, इथे कुठल्याही प्रकारचे अंधाधुंद पद्धतीने कामं चालतात, अनधिकृतपणे कामं चालतात. त्या अनधिकृत काम बांधकामांवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या, या गेल्या आठवड्यामध्येच जो ठसा उमटवलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पेणकर याचा नक्कीच आम्हाला त्या आशीर्वादाच्या रूपाने मतदान करतील एवढं नक्कीच.
शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. सर, एकंदरीत आपलं काय नाव आणि काय सांगा?
माझं नाव प्रकाश अंबाजी मोकल, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीने मी ह्या पेण नगरपालिकेमध्ये जवळजवळ बारा वार्ड आहेत, तर बारा वार्डमध्ये आमची चाचपणी चालू झालेली आहे आणि आम्हाला बहुसंख्य नगरसेवक असे जे आहेत की जे आजी माजी नगरसेवक त्यांच्याशी आमचा संपर्क होऊन त्यांच्याशी बोलणी चालू आहे. येत्या दोन चार दिवसात आमची एक खूप बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये जवळजवळ आठ ते दहा लोक नगरसेवक हे आमच्या बैठकीला येणार असून पुढील दिशा त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही ठरवू काय ते.
नगरसेवक जे बैठकीला येणार ते स्टँडिंग नगरसेवक किंवा माजी आजी नगरसेवक असतात?
हा, माजी आजी नगरसेवक आहेत ना, दोन, त्याच्यात तीन स्टँडिंग आहेत आणि बाकीचे माजी नगरसेवक आहेत. पण ते पण माजी नगरसेवक हे नगरसेवक होऊन गेलेलेच आहेत ना, त्यांच्याकडे पण जनमत आहेच. असं नाही की ते माजी झाले म्हणजे त्यांच्याकडे मत नाही, असं नाही. तर ते त्यांचे पण लोकांशी आमचा संपर्क चालू आहे आणि त्या गोष्टीमधलं आम्ही फारसा गंभीरता दाखल घेतलेली आहे.
भाजपला टफ देणार?
हो, भाजप तर म्हणजे आमची महाविकास आघाडीचा आहेतच. महाविकास आघाडीने जर सहकार्य केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट ही अगदी जोराने नगरपालिकेत उतरणार.
धन्यवाद. एकंदरीत आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडी देखील जोराने नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आणि मनसे देखील आता तयारीला लागलेला आहे. आता एकंदरीत पाहाव्याला बघ- पाहाव्याच लागणार आहे की एकंदरीत ही चुरशीची लढत कशी होते आणि कुठला सदस्य, कुठल्या पक्षाचे सदस्य जे आहेत ते विजयी होत आहेत ते. राज वैशंपायन, TV nine Marathi, Pen, Raigad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.